सेनगाव तालुक्यात मोठ्या प्रमाणात अवैध वाळू उपसा होत असून एच डी एमच्या पथकाने एका टिप्परवर कारवाई केली असून Hingoli जिल्ह्यात ठिकठिकाणी पथके रवाना करण्यात आली आहेत. सेनगाव तालुक्यातील बण येथील पूर्णा नदी पात्रातून मोठ्या प्रमाणात अवैध वाळू उपसा सर्रास होत असून कापड सिनगी रोडवरील एका अवैध रेती वाहतूक करणाऱ्या विरुद्ध कारवाई केली असून रेती वाहतूक करणारा टिप्परवर पथकाने कारवाई केली असून हा टिप्पर सेनगाव पोलीस स्टेशन या ठिकाणी जमा करण्यात आला आहे. सध्या Hingoli जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात अवैध धंदे सुरू असून या अवैध धंद्यांवर आळा बसवण्यासाठी Hingoli विधानसभेचे आमदार तानाजी मुटकुळे यांनी Hingoli जिल्हाधिकारी आणि Hingoli पोलीस अधीक्षक यांना वारंवार निवेदने देऊन अधिकाऱ्यांच्या दालनात आंदोलन करून जिल्ह्यातील अवैध धंद्यांना लगाम लावण्यासाठी अनेक ठिकाणी पथके रवाना करण्यात आले आहे. प्रतिनिधी Mahadev Haran, N T V news Marathi, Sengaon, Hingoli.